नमस्कार, आज आपण करत आहोत आलूच्या कांद्याची भाजी. ह्याला आपण अर अरबी पण बोलतो आणि म आपण ह्याला मराठीमध्ये बोलतो आलूचे कांदे. तर त्याची आज आपण भाजी करणार आहे. तर त्याला आपण पहिलं धुवून घेतले स्वच्छ, माती असते, आणि आता आपण याला सोलून घ्यायचे. आणि धुवून घेतलं ना, म्हणजे थोडीशी जी काय माती असते ना ती निघून जाते आणि नंतर सोलून घ्यायचं. हे बघा, असे आपण त्याला पूर्ण सोलून घेतले. आणि आता ही जी काही माती असते ना, आपण त्याला एकदा पुन्हा वॉश करायचं, धुवून घ्यायचं स्वच्छ. आणि त्याला आता आपण कापून घेऊया. चिरणी नाही तर सुरीने पण कापू शकतो. जसे आपण बटाट्याचे तुकडे करतो ना भाजीला, तसेच अगदी करायचे. आणि असं आपण त्याला पाण्यात भिजत ठेवायचे, म्हणजे काळे नाही पडणार. आता आपण ही बघा अरबी आहे ना, चांगल्या पाण्यातून असं धुवून घेतलं आहे दोनदा तीनदा स्वच्छ. आता आपण याला कुकरमध्ये फोडणी द्यायची आहे. कुकरमध्ये शिजवणार आहे आणि कुकरमध्ये अशी झटपट पण होते आणि चवीला पण छान लागते. आता आपण इथे कुकर गरम करत ठेवलं आहे, त्यात आता आपण दोन तीन चमचे तेल घेऊया. आता आपण मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडून द्यायची. कढीपत्ता आणि आलं लसूण सात आठ पकडा आपण लसूण घेतले आणि छोटासा अर्धासाच आलं घेतले, चेचून टाकले. त्यात आपण कांदा, ते आपण चांगला थोडासा परतून घेऊया कांदा. आता आपण त्यात तिखट तिखट आवडीप्रमाणे घेऊया, जसं तिखट हवं तसं. छोटे अर्धा चमचाच आलं, सॉरी हळद टाकली आपण आता अर्धा चम्मच, अर्धा चमच्यापेक्षा पण कमी. आता आपण मध्ये आलूचे कांदे टाकूया कापून, थोडासा चांगला परतूया. आणि यामध्ये आता आपण आलं ह्याचा गरम मसाला घ्यायचा आहे एक चम्मच, परतून घेऊया. चवीला पण छान लागते भाजी आणि वास पण आता कसं छान आलं. कोकम टाकायचे आपण, चवीनुसार मीठ घ्यायचा.
आता आपण ह्यामध्ये गरम पाणी घेणार आहे. गरम पाणी टाकले ना कसं भाजी पण लवकर शिजेल आणि म्हणजे असं थांबावं पण नाही लागत आणि कलर पण असा छान येतो आणि वास पण छान आलाय. तर आपण शिट्या काढायच्या, तीन शिट्यामध्ये चांगले शिजून येते. कढईमध्ये पण घालू शकतो, पण त्याला शिजायला खूप टाईम लागतो ना, म्हणून आपण असं लगेच कुकरमध्ये झटपट होते. आता आपण याला झाकण लावूया. पाणी आपण भाजी शिजेपुरतंच टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं, नाहीतर मग ती ओलसर होईल एकदम. आता आपण याला तीन शिट्या काढून घेऊया. आपल्या भाजीच्या तीन शिट्या झालेल्या आहेत. आता आपण खोलून बघूया. बघा मस्त झाले ना, वास पण खूप छान येतोय. बघा जास्त पातळ नाही झाली आहे, मस्तपैकी एकदम रस्सेदार अशी भाजी झाली. वास पण खूप छान येतोय, असं कोकम डाळीचा आंबट एकदम वास, चवीला पण छान लागते. आपली भाजी रेडी झालेली आहे, आलूच्या कांद्याची भाजी खूप छान लागते. तुम्ही पण करा, चपातीसोबत, भाकरीसोबत, गरम गरम भातासोबत पण खाऊ शकतो एकदम. आणि रस्सेदार पण ठेवू शकतो अशी, एकदम जास्त सुकी नाही, म्हणजे भातासोबत पण खायला खूप छान लागते. तुम्ही पण करा, तुम्हालासुद्धा आवडेल. रेसिपी आवडली लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.